ओम योग गंगा या चॅनलमध्ये आज खूप महत्त्वाचे आपण तीन प्राणायाम घेऊन घेणार आहोत, कारण की उन्हाळा सुरू झालेला आहे आणि खूप जणांना उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना ज्याची उष्ण प्रकृती आहे, आपण बघितलं तीन प्रकारच्या प्रकृती आहे, वात, पित्त आणि कफ. तर ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता जास्त आहे, आधीच त्यांची उष्णता आणि ती वरची उष्णता, मग त्याच्यामुळे त्यांना बरेच सहन करावं लागते, बऱ्याच विकारांना त्यांना तोंड द्यावं लागतं. मग त्याकरता त्याला फेस करायचं आहे आपल्याला. समजा उन्हात जायचं पण आहे, आपल्याला बाहेरचे काही कामं करायचे आहेत, उदाहरणार्थ कोणी जॉबला जातात मग त्यांना जावंच लागतं. मग आपण काही घरगुती त्याच्यावर टिप्स पण बघणार आहोत. आणि हे जे प्राणायाम आहे आज आपण जे तीन प्राणायाम, शीतली नाव आहे त्याचं, शीतकारी, त्याच्या नावामध्येच गारवा आहे बघा, आणि चंद्रभेदी प्राणायाम, तर हे तिन्ही प्राणायाम कशा पद्धतीने करायचं ते आज आपण बघणार आहोत. मग सुरुवातीला आपण प्रत्येक प्राणायामाला बघितलं की कोणी नाही करायचं हे हे प्राणायाम किंवा कधी करायचे. शीतली शीतकरीच दिवसातून दोन तीन वेळास तुम्ही आरामाने करू शकता, सकाळी करू शकता, रात्री पण करू शकता. हे पण जेवल्याबरोबर नाही करायचे, परंतु एक दोन तासानंतर केलं तर चालेल जेवल्यानंतर. तर ज्यांना खूपच जास्त कफ आहे, समजा उदाहरणार्थ खूप जास्त सर्दी आहे, तर त्यांनी मात्र थोडं कमी करायचे, त्यांनी टाळायचे हे. आणि ज्यांना खूप उष्ण प्रकृती आहे, मग उष्णतेचे आपण बघितले कोणाला हातांना खूप सालपटं निघतात, हाताची आग होते, कोणाला बाथरूमला जातात तेव्हा आग होते, किंवा पायाचे सालपटं निघतात, मग ॲसिड जास्त तयार होतं होतं.
किचन में लगाऊंगा ये।
मग ह्या पद्धतीने की तेव्हा मग काय करायचं आहे की आपल्याला पित्ताचा पण त्रास कमी होतो. म्हणजे ज्यांना जास्त बी पीचा त्रास आहे त्यांच्यासाठी पण हे खूप फायदेमंद आहे. पुन्हा दुसरे पण फायदे आहे या प्राणायामाने, जसं उष्णता तर कमी होणारच, आपल्या शरीरामध्ये बॅलेन्स येईल आणि मन शांत होण्यास, मन स्थिर करण्यास हा पण फायदा आहे. असे बरेच फायदे आहे. म्हणून आपल्याला हे तिन्ही प्राणायाम आज कसे कशा पद्धतीने करायचं ते बघणार आहोत. तर प्रत्येक प्राणायामासाठी आपण बघितलेलं आहे की खाली बसायचं नाही आहे, खाली आपल्याला मॅट घ्या, सतरंजी घ्या, काहीतरी घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला पाठीचा कणा मात्र प्रत्येक वेळेस पोश्चरचं मात्र आपल्याला लक्ष ठेवायचं की पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. पहिला प्राणायाम आहे शीतली प्राणायाम. तर कशा पद्धतीने करायचं आहे, तोंडावाटे घ्यायचं आहे श्वास आणि नाकावाटे सोडायचं. तर जिभेची अशी नळी तयार करायची, अशी असं नाकावाटे सोडायचं, जिभेवाटे तोंडावाटे घ्यायचं, जिभेची नळी तयार करायची. पुन्हा एक वेळेस करूया आपण.
ज्यांना खूपच जास्त उष्णतेचा त्रास आहे त्यांनी कमीत कमी पाच ते दहा वेळेस करायचं आहे. मग असं साधारणतः तीन तीन वेळेस केलं तरी आपल्याला फायदा होतो त्याचा. सकाळी आपण जेव्हा पूर्ण योग करतो, प्राणायाम करतो, तर शेवटीला हे तीन आपल्याला आठवणीने करून घ्यायचे आहेत, तिन्ही प्रकार. हे झालं होतं शीतली. आता जे शीतकारी आहे ते असं दातावर दात, तोंड उघडं ठेवलं आणि तोंडावाटे श्वास घेतला आणि नाकावाटे सोडला, या पद्धतीने. पुन्हा एक वेळेस करू आपण. या पद्धतीने शीतली आणि शीतकारी. बघा दोन्ही वेळेस असं इथे गार वाटतं, आईस्क्रीम खाल्ल्यासारखं वाटतं. तर त्याच्या नावामध्येच गारवा आहे, तर ते गारवा देण्याचं काम करतं, म्हणजे बॅलन्स करतं मग बॉडीला आपल्या, कारण की बाहेरची उष्णता आणि प्लस शरीराची उष्णता. त्याच्यानंतरचा जो प्राणायाम आहे चंद्रभेदी प्राणायाम. तर आपली ही सूर्यनाडी आहे, जी राईट नॉस्ट्रिल जे आहे आपलं ती सूर्यनाडी आहे आणि डावी नाकपुडी जी आहे आपली ती चंद्र आहे. मग डावी कशी चंद्राप्रमाणे शांत आहे आणि उजवी जी आहे ती सूर्याप्रमाणे गरम आहे. मग आपल्याला ह्यावेळेस अनुलोम विलोम नाही करायचं, चंद्रभेदी म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला डावीने घ्यायचं आणि उजवीने सोडायचं आहे, डावीने घ्यायचं आणि उजवीने सोडायचं आहे. तर ह्या पद्धतीने आधी मी उजवी बंद केली, डावीने घेतलं. तर डावी बंद करून मग उजवीने सोडलं. पुन्हा मला आता काय करायचं आहे, डावीनेच घ्यायचं आहे प्रत्येक वेळेस, उजवी बंद करून उजवीने सोडलं. पुन्हा उजवी बंद करून डावीने घेतलं, उजवीने सोडलं. डावीने घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला थंडावा पाहिजे ना, शरीरामध्ये गारवा पाहिजे, म्हणून आपल्याला चंद्रभेदी याचं नाव आहे. सूर्यभेदी नाही करायचं आपल्याला, चंद्रभेदी करायचं. पुन्हा ह्याच्यावर आपण थोडेसे घरगुती जसे प्रयोग, आपल्याला समजा खूपच उन्हात जायचं काम पडलं तर आपल्याला कसं आहे, आपली चंद्रनाडी चालू ठेवायची. तर आपण इथे कापूस, उजव्या कानामध्ये कापूस जर ठेवला तर ॲटोमॅटिकली आपली चंद्रनाडी चालू होते. मग हा प्रयोग पण आपण करू शकतो. किंवा आधीचे लोक कांदा घेऊन जायचे सोबत, त्याच्याने पण उष्णता, ऊन लागत नाही. मग काळ्या कपड्यांचा वापर टाळायचा आहे, कारण की काळामध्ये ऊन खूप ऑब्झर्व करतं ते. शक्यतो लाईट कलरचे कपडे, पांढरे कपडे असं घालून जायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी नाही होऊ द्यायचं आहे आपल्याला, हे लक्षात ठेवायचं आहे की उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर आपल्याला, कारण की घामावाटे पण आपलं पाणी निघतं आहे शरीराचं, त्याच्यामुळे पाणी जर कमी झालं, डिहायड्रेट जर शरीर बॉडी झाली तर त्याचा आपल्याला जास्त थकल्यासारखं वाटणं, उत्साह न वाटणं, हे सगळे पाणी कमी झालं तर असं वाटू शकतं. म्हणून पाण्याचं पण आपल्याला भरपूर पाणी प्यायचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही सबस्क्राईब करणं विसरून जाता, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, सगळ्यांना पाठवा, सगळ्यांना आवश्यकता आहे. उन्हाळा सगळीकडेच आहे ना, पण त्यांना आपलं फक्त आपण आपल्यापुरता विचार करायचा नाही आहे, सगळ्यांचा विचार करायचा आहे, सगळ्यांना स्वास्थ्य द्यायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओ धन्यवाद.